जामखेड तालुक्यातील नान्नज इथं हजारो निष्ठावंत बहिणीच्या उपस्थितीमध्ये आमदार राम शिंदे यांचा रक्षाबंधन कार्यक्रम सोहळा संपन्न. तर सर्व भगिनींनो, मी तर तुमचा सख्खा भाऊ ना, मग सावत्र भाऊ हवा कशाला, आपला तो आपलाच ना, तेव्हा पुन्हा मला तुम्हीच आमदार करावं असं आमदार राम शिंदेंचं उपस्थित भगिनींना आवाहन. जामखेड तालुक्यातील नान्नज इथं आमदार राम शिंदे यांच्या वतीनं लाडक्या बहिणीच्या उपस्थितीमध्ये रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी अलोट असा हजारो महिलांचा जनसागर उपस्थित होता. सर्व महिलांनी पुष्पवृष्टी करत आमदार राम शिंदे यांचं स्वागत केलं. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित महिला बचत गट, महिला सरपंच आणि लाडक्या बहिणीच्या वतीनं शिंदे यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तसंच काही उपस्थित महिला सरपंच, पदाधिकारी, बचत गटातील महिला कार्यकर्त्यांसह लाडक्या बहिणीनं एकमतानं पाठिंबा देऊन पुन्हा शिंदे यांनाच आमदार करणार असल्याचं आपल्या वक्तृत्वातनं स्पष्ट केलं.
बहिणींच्या मुलांना मोफत प्रशिक्षणासाठी दर महिन्याला ते पैसे पुरवणार आहेत. एवढं सगळं करत असताना जर माझ्या सरकारमधले माझे लाडके भाऊ, सरकारमधले वरचे तीन तर आपले लाडके भाऊच आहेत, पण आपल्या मतदारसंघात तुमचा लाडका भाऊ कोण आहे? मोठ्याने बोला मग. राम शिंदे नाही, राम भाऊ आहे. ते साहेब आहेत, पण तुमच्या माझ्यासाठी ते आपले भाऊ आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा या महायुती सरकारला तुमच्या माझ्या वतीने, कर्जत जामखेडच्या माता भगिनींच्या वतीने आभार व्यक्त करते. ही योजना आपल्याला इथेच थांबवायची नाहीये, तर ही योजना आपल्याला पुढच्या पाच वर्ष दहा वर्ष अखंडपणे कार्यरत ठेवायची आहे. साहेब, मी काल एका कार्यक्रमातून जात होते, म्हणून तीन हजारांपर्यंत कसं नेता येईल ही शाश्वती तुम्हाला तुमचा भाऊ देणार आहे. खरं तर या ठिकाणी काम करत असताना माझी माता भगिनी अतिशय कुटुंबाला ती प्राधान्य देते. घरात उठल्यापासून झोपेपर्यंत तिच्यासाठी महत्वाचं कुटुंब असतं. ज्या पद्धतीने या योजना चालू केलेल्या आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की ह्या योजना आपल्याला खूप मोठ्या पद्धतीने पुढे न्यायच्या आहेत.
दीड हजारामध्ये महिला विकत घेतात काय असंही म्हणले आहे, पण दीड हजार रुपयाची किंमत त्यांना काय कळणार. दीड हजार रुपये म्हणजे प्रत्येक महिलाचा एक आधार झालेला आहे. दीड हजार रुपयामध्ये आपण प्रत्येक महिला महिन्याचा किराणा असेल, मुलांसाठी फी भरायची असेल किंवा आपण आजारी पडलो तर आपल्याला कुणाही पुन्हा पुढे हात पसरायची वेळ येणार नाही. यासाठी आपल्याला दीड हजार रुपये आपल्या लाडक्या भावानी आपल्या प्रत्येक महिन्यासाठी ओवाळणी म्हणून टाकलेले आहे.
आपल्या नान्नज आणि नान्नज गटातील साहेबांनी अनेक विकास कामं केलेले आहे, यापुढेही अशाच विकास कामं करतील. त्यासाठी आपण सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला म्हणजे रामभाऊला विधानसभेत आमदार म्हणून पाठवायचं आहे. त्यासाठी सर्व महिलांकडून मी एवढीच अपेक्षा करते की आपण आपल्या साहेबाला, शेवटी आपला तो आपलाच असतो, आपण त्यांना आमदार म्हणून पाठवू. आपण सगळ्या बहिणी त्यांच्याशी पाठीशी खंबीरपणे उभा राहू.
शेवटी काय, आपला भाऊ तो आपलाच असतो. महिला संघटना, युवा संघटना कोणत्याही कामात एकटे सोडले नाही आपण, एक आहोत याची जाणीव प्रत्येक वेळेस साहेबांनी करून दिली. माझ्यासारखी कार्यकर्ती आज इथं त्यामुळेच बोलू शकते. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, लाडकी बहीण म्हणून मला म्हणावंसं वाटतं, आले किती आणि गेले किती, उडून गेले भराभरा, आले किती आणि उडून गेले उडून गेले भराभरा, कधी संपला नाही आणि कधी संपला संपला नाही आणि राम शिंदे नावाचा दरारा.
यावेळी तालुक्यातील सर्व भाजप आणि युतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी तुमचा सख्खा भाऊ आहे, त्यामुळं सावत्र भावाच्या नादी लागू नका, तो फसवा आहे, असं आमदार रोहित पवार यांचं नाव न घेता स्पष्ट करत रोहित पवार यांच्यावर टीका करत मला तुम्हीच पुन्हा आमदार करून विधानसभेत पाठवणार आहात असा ठाम विश्वास आमदार राम शिंदे यांनी व्यक्त करत उपस्थितांच्या टाळ्याची दाद मिळवली.
त्यांना भीती आहे, अगोदर जर जीव घातल्या तर परत थांबतात का नाही? कारण शेवटी नातं सावत्र भाऊचं आणि सावत्र बहिणीचं. आपलं नातं कसं पक्क? सख्खा भाऊ सख्खी बहीण. कुणी हल्ले का तरी? लापशी कशी होती? फिकाट होती, गोड होती ना? भाताला नीट नाटक होतं का? मीठ होतं का? आमच्याकडे गरिबीचं काम असल्यामुळे मान सन्मान. आणि शेवटी बहिणी भावाकडे आलेल्या, भावाचा बोबाटा करणार नाही, पण एकदा जर डोक्यावरून चाललं तर बोलणं कामच आहे. बया माहेरला गेलं तरी अशा पद्धतीनं काम होत नसतं. आणि म्हणून ओवाळणी जर असेल तर ती दिलीच पाहिजे. तो माझ्या लाडक्या बहिणीचा हक्क आहे. सरकारने पगार चालू केला, मी म्हणलं माझ्या लाडक्या बहिणीला एकदा बोलू, तिला जेवण देऊ, ती रक्षाबंधन करायची मग ती रक्षा बांधतो, हे राखी बांधली आणि तिला ओवाळणी देखील टाकू. त्यांनी ओवाळणी टाकली नाही. महिलांना नको तेवढा त्रास झाला, काहीचे पाय मोडले, कोणाचे हात मोडले, कोणाचं तोंड फुटलं. सगळ्याला पटतंय, पण करणार का? त्याला एकच उपाय, निवडणूक. आमच्या गावातल्या सुद्धा एका बाईचं तोंड फुटलं. तांदूळ बाई त्यांच्या कुठे तांदूळ झालेली आहे. ओवाळणी सुद्धा सगळ्याला मिळणार आहे, एक सुद्धा खाली हाताने जाणार नाही. फक्त शिस्तीत आणि नियमात काम करायचं, गडबड करायची नाही. भाऊजांनी सिलेक्ट केली आमच्या उमाताईंनी भाषण केलं, माझं तर अर्ध भाषण त्यांनी केलं, मला काय बोलावं कळालं. समोर मी खूप भाषण केलं, जास्त वेळ भाषण करायची आवश्यकता नाही. आणि म्हणून साठी कामं भरपूर केले. पासष्ट कोटीचं ऍग्रिकल्चर कॉलेज केलं हळगावला. आपण तीन घोषणा देणार आहे, तुम्ही पाठीमागे घोषणा द्यायच्या. प्रश्नाचे उत्तर देता ना का चुकत? मी तुमचा नुसता भाऊ कसा असेल काय तुम्ही पण आज माझ्या आता मेळ खाल्ला. माझी लाडकी बहीण, मी तुमचा मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण, तुम्ही मुख्यमंत्र्याचे लाडकं सरकार पगार चालू केला. केला ज्यावेळेस निधी येतो, पगार होतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला जाणीव होते. लोकांना भीती दाखवायचं, लोकांना गोंधळात पाडायचं आणि गरज असले की लांबून चालन करायचं, जवळजवळ करायचं, पुढं पुढं करायचं आणि मतदान रुपये मतदान.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, Ahmednagar, N T V news Marathi.